हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या विदर्भाची शान, तर ती आहे वांग्याची भाजी. आणि मी दाखवणार आहे तुम्हाला आमच्या इथे लग्नामध्ये बनवल्या जाणारी वांग्याची शाक. तर चला मी आता व्हिडिओला आणि रेसिपीला सुरुवात करते. तर चला नक्की बघा वांग्याची शाक कशी बनवते मी. तर तर चला आता व्हिडिओ दाखवते तुम्हाला. तर आता बघा इथे मी घेतलेले आहेत छान असे वांगे आणि खूप छान असे दारावर ताजे ताजे वांगे आलेले होते. तर आज मी बनवणार आहे वांग्याची म्हणजे शाक म्हणतात आमच्या विदर्भामध्ये, कोणी वांग्याची भाजी म्हणते, कोणी वांग्याची शाक म्हणते. तर आमच्याकडे विदर्भामध्ये वांग्याची शाकच म्हणतात, कारण याच्यामध्ये आलू नाही टाकलेले, सेपरेट फक्त वांगेच कापून टाकत आहे आणि स्पेशल वांग्याचीच असते ही भाजी. तर लग्नामध्ये खूप आवर्जून करतात आमच्या इकडे, जास्तीत जास्त करतात, एक तर भरलं वांगं किंवा मग वांग्याची शाक. तर बघा किती मोठे मोठे वांगे आहेत, पण तरीसुद्धा आतून खूप छान कोवळे कोवळे आहेत. तर खूप छान लागते या वांग्याची भाजी. तर याच्यामध्ये थोडी सुकी पण करतात आणि थोडा रस्सा पण, मीडियम रस्सा असते. तर मी आज थोडासा मीडियम रस्सा करणार आहे, कारण घरात एक जण नसते खाणार, तर प्रत्येकाचे वेगवेगळे नखरे असतात. त्यामुळं मग आता मी थोडासा मीडियम रस्सा बनवणार आहे या भाजीमध्ये. तर बघा आता मी घेतले तिथे कापून घेतलेत वांगे. तर छान टवटवीत वांगे होते. तर म्हटलं आता भाजीचा तर प्रश्न आहेच, कारण उन्हाळा नेमकाच सुरू झालेला आहे आणि तरीसुद्धा भाज्या म्हणजे का खाव्याशा नाही वाटत, त्यामुळं असं वाटतं ही करू का ती करू. भाज्या असतात भरपूर, पण म्हणजे आपल्या जिभेला थोडीशी चव चटक लागलेली असते, त्याच्यामुळे मग माणसाचं मन असं थोडंसं उन्हामुळे सुद्धा होते म्हणा. तर मी म्हटलं जाऊ द्या, आज बनवते आता छान अशी वांग्याची शाक. आणि माझ्या मैत्रिणींना दाख सुद्धा दाखवते म्हटलं की आज विदर्भाची वांग्याची शाक कशी बनवतात. तर तर चला आता मी इथे छान असं अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो आणि सांबार सर्व मी याच्यामध्ये टाकून घेते, मिक्सरला काढून घेते सगळे हे. तर मी इथे काय भाजलं वगैरे काहीच नाही आहे, कांदा पण कच्चाच टाकला, टोमॅटो पण कच्चाच टाकला, फक्त शेंगदाणे आणि इथे कराळ. तर आमच्या इकडे कराळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, पण शेंगदाणे आणि कराळ थोडंसं भाजून घेणार आहे मी, की जेणेकरून आपली जी वांग्याची शाक आहे ती थोडीशी घट्टसर होईल म्हणून. तर छानपैकी आता बघा मी शेंगदाणे आणि कराळ हे कराळ टाकलेलं आहे मी इथे. तर हे छान भाजून घेते बघा. आणि भाजल्यानंतर थोडंसं थंड होऊ द्यायचं.
तोपर्यंत आता मी जो मिक्सरमध्ये मसाला काढून घेतला होता आपलं कांदा, लसण, अद्रक, सांबार आणि टोमॅटो, ते तोपर्यंत मी आता छान असं ते कढईमध्ये तेल टाक गरम होऊ देते आणि छान भाजून घेते ते जे आपण कच्चं काढलेलं होतं मसाला तो. तर इथे टाकले मी जिरं, इथे टाकले मी राई, मोहरी, कोणी राई म्हणतं कोणी मोहरी म्हणतं. आणि बघा आता इथे मी टाकलेली हळद, मसाला आणि तिखट. तर मी तेलामध्ये अगोदर छान असे हे होऊ देते, फ्राय होऊ देते आणि नंतर मसाला टाकते, म्हणजे जेणेकरून आपल्या भाजीला जी तर्री असते ती खूप छान येते. तर बघा मसाला, तिखट, हळद हे आपल्या तेलामध्ये छान फ्राय झालेला आहे. आणि मी आता हा जो ओला मसाला बनवला मी तो पण टाकत आहे. तर तो पण छान होऊ द्यायचा, जेणेकरून त्याला तेल सुटेपर्यंत छान तेलात होऊ द्यायचा. आता इथे टाकत आहे मी शेंगदाणे आणि कराळाचं जे हे काढलं होतं मी, बारीक जो भुगा केला होता शेंगदाणे आणि कराळाचा, तर कोणी त्याला काय म्हणते माहीत नाही आता, पण मी शेंगदाणे आणि कराळ जे बारीक करून पावडर केली होती ती टाकून घेतलेली आहे. आणि प्रत्येकाची वेगवेगळी भाषा असते, तर कोणी भुकटी म्हणते भुकटी, तर हा शब्द मला आठवत नव्हता, पण ते खेड्यातली भाषा आहे. चला असो. तर आता छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला ही पावडर तेलामध्ये. तर बघा आता छान छान तेलामध्ये भाजून घेतले मी सर्व आणि टाकलेले आहे तिथे वांगे. तर वांगे पण छान फ्राय होऊ द्यायचे मसाल्यामध्ये, व्यवस्थित फिरवून घ्यायचे सर्व बाजूनी. आणि थोडा वेळ थोडंसं झाकण ठेवून द्यायचं त्याच्यामध्ये. तर बघा थोडेसे वाफेवर पण खूप छान होतात. तर आता बघा मी काढलेलं आहे झाकण आणि बघू शकता किती छान असे वाफेने ते झालेले आहेत. थोडेसे तेलामध्ये होऊ द्यायची कोणती पण भाजी, फोडणी टाकल्यानंतर लगेच पाणी नाही टाकायचं, थोडीशी तेलावर होऊ द्यायची. तेलामध्ये झाल्यानंतर तिला शिजायला सुद्धा थोडा कमी वेळ लागतो आणि चव पण छान लागते. तर बघा आता जेवढं पाणी पाहिजे, म्हणजे जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे तर त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं. तर मला आता थोडंसं मिडियम रस्सा पाहिजे, त्यामुळं मग मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान असं आता झाकण ठेवून मी शिजू देणार आहे. तर खूप छान होते मैत्रिणींनो, नक्की करून बघा.
आणि शेंगदाणे जास्त नाही टाकायचे, शेंगदाणे जास्त जर टाकले तर पांढरी पांढरी होते, तर थोडे कमीच वापरायचे शेंगदाणे. तर बघा आता इथे तयार झालेली आहे आपली इथे भाजी. भाजी म्हणजे लग्नातली जी शाक असते तशी शाक बनवलेली आहे मी. आणि बघा मिडियम रस्सा आहे की घरातले खूप नाकं मुरडतात जर सुकी जर केली तर त्यांना थोडंसं तरी मिडियम रस्सा पाहिजेच. त्यामुळे बघा खूप छान अशी बनवलेली आहे मी इथे वांग्याची शाक. तर बघा आली का नाही तुम्हाला लग्नातली आठवण, लग्नामध्ये जी आपण वांग्याची शाक बनवतो तशीच. तर मैत्रिणींनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला या पटकन बघा किती छान अशी वांग्याची भाजी झालेली आहे. तर प्लीज एक लाईक तरी करा आणि आवडले तर कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तर बघा आजचा माझा असं होतं जेवण. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या पटकन जेवायला आणि धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.